माजी महापौर दशरथ धर्माजी पाटील यांचा जनसंवाद नाशिक लोकसभा दोन हजार चोवीस आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारीची इच्छुकांची तयारी सुरू असून या पार्श्वभूमीवर नाशिकचे लोकप्रिय माजी महापौर दशरथ पाटील यांचा जनसंवाद नाशिक लोकसभा दोन हजार चोवीस कार्यक्रम नाशिकच्या गंगापूर रोडवरील पाटील लॉन्स येथे संपन्न झाला आहे. दरम्यान सुरुवातीला महापुरुषांच्या पुतळ्यास प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यानंतर उपस्थित नागरिकांनी, हितचिंतकांनी, मतदारांनी तसेच संपूर्ण जिल्ह्यातून आलेल्या हितचिंतकांनी दशरथ पाटील यांच्या कार्याविषयी माहिती देत लोकसभा निवडणूक दशरथ पाटील यांनीच लढावी, राजकीय पक्षाचे तिकीट घेऊन त्यांनी लोकसभा लढवावी, त्यांचा विजय निश्चित आहे असे मत यावेळेस जनसंवादाच्या दरम्यान आलेल्या नागरिकांनी तसेच काही नेत्यांनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी केले. महापौर असताना त्यांनी जी काही विकासाची कामे केली आहे, आतापर्यंत त्यांच्यासारखी कामे कोणीच केली नसल्याचे यावेळेस जनसंवादादरम्यान नागरिकांनी बोलून दाखवले. यावेळी व्यासपीठावर मविप्र माजी सभापती माणिकराव बोरस्ते, गोवर्धन गावचे उपसरपंच बाळासाहेब लांबे, ॲडव्होकेट बाळासाहेब वाजे, फकीरा पाटील, जगन खापरे, ॲडव्होकेट प्रभाकर खराटे, माजी सरपंच P K Jadhav, Prem Patil, advocate Raholkar, P K Jadhav, Kisanrao Khatale, Dohale Patil, Chhava संघटनेचे करण गायकर, सोमेश्वर ट्रस्टचे अध्यक्ष मुरलीधर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी अनिल वाजे, सुनील वाजे, गवळी, दौलत निगळ, दिगंबर ढगे, ॲडव्होकेट रवींद्र निमसे, अशोक सूर्यवंशी, राजेंद्र तिवडे, प्रवीण जाधव, बाळासाहेब महाराज लांबे, ज्ञानेश्वर पाटील, दिलीप गिरासे सर्वांनीच आपले मनोगत व्यक्त केले. नाशिक जिल्ह्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार प्रदर्शन प्रेम पाटील यांनी मानले.
आमच्या सरपंच गोवर्धनच्या वतीने आणि सगळ्या ग्रामपंचायती सरपंच, उपसरपंच यांच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुम्ही या टायमाला लाखाने मताने विजय होईल अशी मी खात्री करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सकाळचे साडेनऊ वाजले होते. मी माझा मित्र अशोक खाडे यांना फोन केला, अरे दादा, आज आपला मित्र दशरथ आप्पा पाटील यांचा वाढदिवस आहे आणि जायला पाहिजे. तो म्हणे जाऊया. आणि आम्ही आप्पाकडे गेलो. करोनाचा काळ होता आणि आप्पा बसलेले होते. आम्ही आप्पांचा सत्कार केला आणि आप्पांना काही गोष्टी सांगितल्या. आप्पा, बरेच दिवस तुम्ही घरात बसून आहे, काय भानगड आहे? तर त्यावेळेस मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी आपलं जे मनोगत केलं, मला थोडं वेगळं बोलायचं आहे. तर आप्पांनी सांगितलं, अरे आता मुलं मोठी झाले, मुली मोठ्या झाल्यात, या सगळ्यांचं लग्न करणं, समाजकार्य जसं करणं हे माझं कर्तव्य होतं, मी केलं. नाशिकचं सर्वोच्च पद मी भोगलं, मी आनंदात आहे. नाही आप्पा, तुमच्या जी काही कुवत आहे ती या नाशिक नगरीला माहीत आहे आणि ती परत कुठंतरी तुमच्या रूपाने लोक तुमच्याकडं बघतात, आशेने बघतात, तुम्ही आडालं आलं पाहिजे. तेव्हा ती आम्ही ती ज्योत पेटून दिली आणि आप्पाच्या मनामध्ये पुन्हा एकदा राजकारणाचा विचार घोळू लागला आणि आप्पा त्या ठिकाणी तयार झाले.
तर असा हा आपला गंगापूरचा नागरिक, गंगापूरचा भूमिपुत्र, ज्या वेळेस आपल्या प्रत्येकाने उल्लेख केला की ह्या नाशिक नगरीच्या महापौर पदाला ज्यांनी कोणी जी काही मानाची सोन्याची झालर लावली, असा हा आमचा मित्र दशरथ आप्पा पाटील. आपण सांगताना प्रत्येकाने सांगितलं का काय काम कशी करावी. गेल्या दहा वर्षामध्ये देशामध्ये जी काही केंद्रात जी काही सत्ता आहे आणि या सत्तेमधून आपल्याला ज्याला काही भोगावं लागत आहे, हा देश वेगळ्या मार्गाने कुठेतरी चाललेला आहे. आणि अशा वेळेस मला वाटतं अशा खमक्या माणसाची गरज आहे आणि तो आपल्या जवळ आहे, आपण विसरतोय. आपण सगळ्यांनी ही हिरिरीने या ठिकाणी आप्पाबद्दल बोललं, परंतु मित्र हो, कुठल्याही पक्षाने आप्पाला जर उमेदवारी दिली तर हा विजय निश्चित आहे याचा प्रत्येक व्यक्तीने या ठिकाणी बोलून दाखवलं आणि ही खरोखरच आपल्याला गौरवास्पद बाब आहे. मित्रांनो.
आणि आपण आपल्याला रात्री मेसेज दिला, फोन केला, आपण सर्वजण जमलो. खरं तर सर्वांनीच महापालिकेचा अनुभव सांगितलेला आहे, पण आज आपल्याला महापालिकेचा अनुभव सर्वांनी सांगितला आहे. सर्व गोष्टी खऱ्या आहेत आप्पा. आणि तुमच्या एवढं जे काम केलं महापौर असताना ते आताचे खासदार दहा वर्षात पण करू शकलेले नाही. हे पण तितकंच खरं आहे. दहा वर्षात कुठेही एकही मोठं काम झालेलं नाही. मला वाटतं सुनील भाऊनी त्यांनी सांगितलं मागाशी की दहा वर्षात खासदाराचं मोठं एखादा प्रोजेक्ट आला नाही, एखादं काम पण आलेलं नाही. म्हणजे ज्या दहा वर्षाच्या मागील खासदारांनी जे कामं केले ते काम आजपर्यंत झालेले नाही. आणि आपणच्या रूपाने जर आपण नाशिक महानगरपालिकेचा महापौर म्हणून बघितलं, तसं खासदार म्हणून संसदेत आप्पा तुम्ही तो ठसा परत मोडणार आहे. आता बरीचशी चर्चा होती खाली, पक्ष कोणता, परत मी त्यांना सांगितलं तेच, पक्षाची आपणना गरज नाहीये, परंतु पक्ष हवाय आप्पा. आणि तुम्ही ह्यावेळेस न थांबता लढलं पाहिजे, कारण आपण मागच्या वेळेस दोन वेळेस थांबलोय कोणासाठी, कोणाचा शब्द वगैरे, यावेळेस तुम्ही थांबू नका. की आपण समोरील उमेदवार बी बघतोय की त्यांना पण माहिती आहे दशरथ पाटील जर उभे राहिले तर त्यांची काय गत होणार आहे. तर यावेळेस तुम्ही न थांबता आम्ही सर्व तुमच्या बरोबर एकनिष्ठ एक ताकदीने उभे राहू एवढा शब्द देतो.
कर्मचाऱ्याला बोलून आणि त्याची काय अडचण आहे त्याबद्दल ते प्रश्न सोडवले. मध्यंतरी मी आपण म्हणलो की आपण या रस्त्यांचं खूप अडचण आहे नाही का, बऱ्याच ठिकाणी खड्डे पडले. तर आपण त्या मला बोलवलं एक दिवस घरी, म्हणे याच्यावर आपण याचिका दाखल केली, त्यानुसार म्हणे आता तू पाचशे दहा पंधरा दिवसात कसे लोक कामाला लागतील, त्यानुसार मग लोक कर्मचाऱ्यांना त्यांनी याचिका दाखल केली, त्यानुसार रस्त्यांचे कामं चालू झाले, कुठे डागडुजी वगैरे सगळं चालू झालं. तर आपल्याला अशा लोकसभेला अशा खासदाराची गरज आहे की जे स्वतःचा विकास न करता आपला विकास करतील.
स्वतः आता बरेच जे काय जे आज याच्या पाठीमागे जे लोक होऊन गेले त्यांना स्वतःचा विकास खूप झाला, आपल्या नाशिकचा कमी विकास झाला, त्यांचा स्वतःचा खूप झाला. तर याच्याकडे आपण कोणीच लक्ष दिलं नाही, तर आपण थोडं याच्याकडे लक्ष देऊन आपण ना पुढे काढलं पाहिजे.
कॉलेजला होतो आणि त्यावेळेस महापौर बंगला म्हणजे रामायणला जर गंगापूर गोवर्धनचे कितीही कार्यकर्ते गेले तर त्यांना आप्पांनी सांगितलेलं होतं की ही माझी घरची माणसं आहेत, यांना योग्य तो सोपस्कार झाला पाहिजे. त्यानंतर प्रत्येक गंगापूर शिवाजीनगर किंवा आप्पांच्या संपर्कातील कोणी माणूस तिथे जाऊन बसला तर त्याला त्या ठिकाणी एकदम महापौर असल्यासारखीच वागणूक भेटत होती, हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं. दुसरी गोष्ट अशी, आप्पांना लोकसभेची उमेदवारी देणं किंवा भेटणं ही मला तरी फार मोठी गोष्ट वाटत नाही, कारण की जिल्ह्याच्या लेवलला काही लोक वैयक्तिक स्वार्थासाठी मागे पुढे करतील, परंतु जे राजकीय पक्षांचे प्रदेशाध्यक्ष असतील किंवा आपल्या प्रादेशिक पक्षांचे अध्यक्ष असतील त्यांनी जरी छातीवर हात ठेवून म्हटलं की नाशिकमध्ये लोकसभेची उमेदवारी कोणाला दिली पाहिजे, काळजावर हात ठेवून जर खरं बोललं तर माननीय दशरथ आप्पा पाटील यांच्याशिवाय दुसरा उमेदवार मिळणार नाही असं मला वाटतं. त्यावेळेस मला एक गोष्ट नमूद करावी वाटते की पेपरला एक फोटो आला होता, व्यंगचित्र आलं होतं, दरवाजावर नॉक नॉक होतं आणि एक लेडीज भांडं पुढं करते. तिला असं वाटलं असावं की अं, दूधवाला आला आहे, परंतु तिकडून आवाज येतो, ताई मी दूधवाला नाही, मी तुमच्या नाशिक नगरीचा महापौर आहे. या उलट मला असं म्हणावं वाटतं की नाशिकच्या महासभेत जे काही ठराव होतात ते जर नाशिककरांच्या स्वास्थ्यासाठी जर चांगले नसतील तर दुसऱ्या दिवशी आप्पांची एक पत्रकार परिषद होते आणि सगळ्या पक्षांची तारांबळ उड-, उडालेली असते आणि त्यांनी त्यांचे निर्णय मागे घेतलेले असतात. ते, अ, रस्त्यांचे निकृष्ट बांधकामाविषयी असो किंवा घरपट्टीविषयी असो, काही असो, म्हणजे आपण जरी राजकारणात सांगितलं होतं की मी परत महानगरपालिकेच्या निवडणुका लढणार नाही, त्यानंतर आपल्याला बऱ्याच जणांना वाटेल की आप्पा सत्तेत नसणं हा नाशिककरांचा सगळ्यात मोठा सेटबॅक आहे. परंतु आप्पा ज्या प्रकारे पत्रकार परिषद घेतात, प्रशासनाला, व्यवस्थेला जसा घाम फोडतात, यावरून एवढंच लक्षात येतं की आप्पांनी आपल्याला नाशिककरांना पोरकं केलेलं नाही.
त्यामुळे मला असं वाटतं की आप्पांची जी उमेदवारी आहे ती निसंशय, अ, त्यांना कोणी विरोधकच नाही. माझ्या मताने असं आहे की सर्व पक्षांनी आप्पांचं जे दोन हजार दोनचं काम आहे कुंभमेळ्याचं.
घेतली आहे. तुम्ही संवादात सांगितलं नाशिकसाठी काय काम केलं त्याची मी नोंद घेतली आहे. भविष्यात नाशिक शहर आणि ग्रामीण कसं पाहिजे त्याची मी नोंद घेतली आहे. मी स्पष्ट वक्ता आहे तुम्ही सांगितलं त्याची मी नोंद घेतलेली आहे. तुम्ही काय काय कामांमधून तुम्ही माझ्यावरती प्रेम करता हे तुम्ही सांगितलं त्याची मी नोंद घेतली आहे. ह्या सगळ्या नोंदींमधूनच आपल्याला आता पुढे मी जी सांगणार आहे, मी खासदारकी म्हणजे मी खासदार व्हावा याच्यासाठी जर माझ्या मनात इच्छा असती तर मी जे सांगेन, मी बारा वर्ष बिगर पक्षाचा राहिलो नसतो. मी लालची माणूस नाहीये, मी तुमच्यासाठी आशावादी आहे. कारण आता शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले, अन्याय म्हणाले, ढोकळे पाटील म्हणाले, सगळ्यांना वाटतंय शेतकऱ्यांचे आहे, बेरोजगारांचे आहे, उद्योग नगरीचे आहे, कारखाने बंद पडताय, शहरावर बोजोरा उडालाय, गोदावरीला अकरा हजार आरती, अकरा कोटी रुपये आरतीला आहे, पण पानगेली ड्रेनेजचं पाणी गंगा भरून वाहतीये, आरती कसली करायची, सगळे प्रश्न आहे. आता ह्याच प्रश्नावरती आपल्याला पुढे जावं लागेल आणि मी ती सुरुवात करतोय. आता लोकसभेची निवडणूक लागली आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण एक इतिहास पाहू. दोन हजार चार मध्ये मी आणि देवीदास पिंगळे आम्ही दोघं उभे होतो. आम्ही दोघांनी निवडणूक लढली.